अध्याय आठवा. भद्रायु आख्यान. श्री गणेशाय नमः. हे शंकरा, तू मूर्तिमंत महानंद आहेस. तू वेदांना वंदनीय आहेस. तू भोळा चक्रवर्ती आहेस. तू समस्त विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेस. शिवयोगाच्या रूपाने तूच भद्रायूला अगाध नीती शिकवली. मी तुला नमस्कार करतो. तू शौनकादिकांना भद्रायूची कथा पुढे सांगीत आहेस. ते म्हणाले, श्रोत्यांहो, नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर त्या योगाने शिवभद्रायूला शिवकवच शिकवले. त्याने सांगितल्याप्रमाणे भद्रायूने मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगावर भस्म लावले. रुद्राक्ष धारण केले. शिवयोगी ऋषभाने त्याला एक उत्तम शंख दिला. त्याच्या नादाने शत्रू मूर्छित होतील असे सांगितले. त्रिभुवनात कोणाकडेही नाही असे एक लखलखीत खड्ग दिले. त्याच्या दर्शनानेच शत्रू पराजित होत असत. ऋषभाने त्याला निजकृपेने बारा हजार हत्तींचे बळ दिले. मग तू आयुष्यमान व आरोग्यसंपन्न होशील. ऐश्वर्यवंत होशील. सर्व राजांमध्ये श्रेष्ठ होशील. तू सर्वत्र विजय मिळवून चिरकाल राज्य करशील. न्यायाने, नीतीने आणि धर्माने कारभार करून प्रजेला सुखात ठेवशील. अपार दानधर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट करशील. तुझ्या सदनात भाग्यलक्ष्मी वास करील. तुझ्या हृदयात कारुण्यलक्ष्मी, हातात धनलक्ष्मी, शरीरात सौम्यलक्ष्मी, बाहूमध्ये वीरलक्ष्मी, खड्गाच्या धारेवर शत्रुलक्ष्मी वास करील. साम्राज्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयलक्ष्मी नित्य तुझ्यापाशी राहतील. तुझी त्रिभुवनात थोर कीर्ती होईल, असा आशीर्वाद देऊन तो अंतर्धान पावला. भद्रायु आणि सुमती श्रीगुरू ऋषभाचे नित्यस्मरण करून त्यांच्या उपदेशवचनांना अनुसरून वागत. काही वर्षे लोटली. दशार्ह देशाचा राजा वज्रबाहू हा सुमतीचा पती व भद्रायूचा पिता. त्याच्यावर शत्रूंनी आक्रमण केले. मगध देशाचा राजा हेमरथ याने दशार्ह देशात भयंकर धुमाकूळ घातला. धनधान्य पळवून नेले, गायी पळवल्या, स्त्री-पुरुषांना पळवून नेऊन बंदीगृहात डांबले. त्याच्या अत्याचारांनी सर्वत्र एकच हाहाकार माजला. ही वार्ता कानी पडताच वज्रबाहू युद्धसिद्ध होऊन शत्रूवर चालून गेला. दहा दिवस भयंकर रणकंदन झाले. पण शत्रूच्या प्रचंड सामर्थ्यापुढे त्याचे शर्थीचे सर्व प्रयत्न थिटे पडले. त्याचा दारुण पराभव झाला. विजयाचा उन्माद चढलेल्या वैऱ्यांनी वज्रबाहूला त्याच्या अमात्यांसह अटक करून रथाला बांधले. राजस्त्रियांना पळवून नेले. गावे लुटली. प्रजाजनांचे सर्वस्व हरण केले. अशा प्रकारे उत्पात माजवून हेमरथ वज्रबाहूला घेऊन मगधाकडे निघाला. वज्रबाहू अक्षरशः दीन, बापुडा झाला होता. आपल्याला पुत्र नाही, बंधू नाही. आपला कैवार घेऊन कोण साहाय्यार्थ धावून येईल? अशा दुःखातून कोण सुटका करील? अशा विचारांनी व्यथित झाला होता. देवाकडे मदतीसाठी याचना करत होता. वज्रबाहूचा पराभव होऊन आपल्या देशाची वार्ताहार झालेली आहे हे वृत्त कळताच भद्रायू चवताळून उठला. क्षात्रतेजाने तळपळू लागला. त्याने श्रीगुरू ऋषभाचे स्मरण केले. शिवकवच धारण केले. मृत्युंजय मंत्र म्हणून सर्वांगी भस्म लावले. शंख घेतला. खड्ग घेतले. सुमतीला वंदन केले आणि म्हणाला, आई, शत्रूंनी आपले राज्य हिरावून घेऊन माझ्या पित्याला कैद केले आहे. मी भद्रायू, गुरूचा दास, तुझा पुत्र, आज अशी घोषणा करतो की मी तुझ्या आशीर्वादाने रणांगणात पराक्रम दाखवून शत्रूंचा नाश करील. ज्यांनी आपल्या देशाकडे वाकड्या दृष्टीने पाहिले त्या सर्व राजांना जिवंत धरून तुझ्या पायाशी आणील. माझ्या यशोपताका उंच फडकवीन. मला युद्धाची अनुज्ञा दे. सुमतीने त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. औक्षण केले. यशस्वी भव असा आशीर्वाद दिला. भद्रायूने पद्माकराचा पुत्र सुनय यास बरोबर घेतले. गरुड जसा सर्पाचा मागोवा घेतो तसे ते दोघे कुमार शत्रूंच्या रोखाने निघाले. ते दोघे मित्र दोन सिंहासारखे किंवा लवअंकुशासारखे शोभत होते. क्षणाचीही उसंत न घेता ते दोन्ही कुमार पुढे पुढे धावत होते. शत्रूंचे सैन्य पाहिल्यावर त्यांना क्रोध आवरला नाही. ते मोठ्याने गर्जना करून म्हणाले, चोरट्यांनो, पळताय काय? थांबा. वज्रबाहूला घेऊन जाणे इतके सोपे नाही. आम्ही अजून जिवंत आहोत. तुमचा समाचार घेण्यासाठी आलो आहोत. आता भोगा आपल्या कर्माची फळे. आम्ही तुमचे हात, पाय, कान व नाकच छाटून टाकतो. तुमचे प्राण घेतो. ते आव्हान ऐकून शत्रू थबकले. मागे वळून पाहू लागले. दोन किशोरवयाचे वीर धावत येताना त्यांना दिसले. सूर्य व चंद्र, वसिष्ठ व विश्वामित्र, वासुकी व शेष, हरी आणि हर यांनी एकत्र यावे तसे ते दोघे पराक्रमी कुमार धावत येत होते. भद्रायू आणि सुनय दोघांनीही शत्रूंवर अविरत शरवृष्टी केली. त्यामुळे महाबलाढ्य वीरही जगाची खिळून राहिले. गुरूंनी शिकवलेली एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे त्यांनी शत्रूंवर योजिली. त्यांच्या भडीमारापुढे वैऱ्याचे काहीच चालले नाही. त्या अस्त्रांनी शत्रुपक्षात भयंकर संहार घडविला. रणवाद्ये कर्णकटू निनाद करू लागली. एकच गोंधळ माजला. जखमी वीरांच्या आरोळ्यांनी व अस्त्रांच्या आवाजांनी दिशा कोंदाटून गेल्या. एकच घबराट पसरली. शत्रू जीव वाचवण्यासाठी पळू लागले. तेव्हा भद्रायूने तो अद्भुत शंख वाजविला. त्याच्या नादाने सर्व भूमंडल हादरले. शत्रू मूर्छित पडले. रथांचे अश्व बेभान उधळले. भद्रायू आणि सुनय तातल्याच्या दोन रथांवर चढले. त्यांनी नरघोर युद्ध आरंभिले. ही युद्धवार्ता कळताच भद्रायू आपल्या कैवारी आहे या भावनेने वज्रबाहूचे पराभूत सैन्यही नव्या उत्साहाने धावत आले. भद्रायू आपला पाठीराखा आहे हे पाहून त्यांना अद्भुत बळ चढले. मग काय विचारताय? हेमरथाच्या सैन्याला उभे कापत ते दोघे वीर वज्रबाहूला व त्याच्या प्रधानाला ज्या रथात बांधले होते तेथपर्यंत मुसंडी मारत निघाले. राजाने त्यांना पाहिले. त्या दोन्ही कुमारांचा अद्भुत पराक्रम व युद्धचापल्य पाहून वज्रबाहू थक्कच झाला. तो स्वतःशी विचार करू लागला, हेमरथाच्या सैन्यात घुसून भयंकर रणकंदन करणारे हे दोन तेजस्वी कुमार आहेत तरी कोण? त्यांच्या तळपत्या खड्गापुढे शत्रू पुरते निष्प्रभ झाले आहेत. वैऱ्यांच्या रक्ताचे पाट उत्कट करणारे हे किशोर हरिहर तर नाहीत? काय त्यांचे धैर्य, काय त्यांचा पराक्रम! हे दोघे एकाच गुरूचे चेले असावेत. त्यातला एक राजपुत्र वाटतो आहे. त्याला पाहून माझ्या मनात प्रेम का उत्पन्न झाले आहे? हे अगदी जवळचे आप्त आहेत असे का वाटत आहे? त्यांना हृदयाशी धरून कौतुकाने चुंबन घ्यावे अशी इच्छा का बरं निर्माण झाली आहे? भद्रायूच्या कानात शरवृष्टीमुळे शत्रू अगदी जर्जर झाला. आपल्या सैन्याची ती दुरवस्था पाहून हेमरथ चवताळला. प्रचंड सैन्यबलानिशी भद्रायूवर चाल करून गेला. आपल्या प्रांताची आणि प्रजेची वार्ताहर करणाऱ्या व पित्याला अपमानास्पद वागणूक देणाऱ्या त्या दुष्टाला पाहताच भद्रायूच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. डोळ्यात अंगार फुलला. भयंकर गर्जना करून तो हेमरथाला भिडला. त्या दोघांमध्ये चार घटिका तुंबळ रणकंदन झाले. हेमरथ महाबलवान होता. तो हात हार जात नाही हे लक्षात येताच भद्रायूने शिवयोगाने दिलेले खड्ग बाहेर काढले. त्याच्या प्रहारतेजाने मगध सैन्य जळून जाऊ लागले. तेथे मानवी देहाचा वणवाच पेटला जणू. ते खड्ग म्हणजे कालसर्पाचे विष. ते खड्ग म्हणजे कालाग्निकराळ जिव्हा. त्यापुढे बाहुबलाची काय मिसाळ? त्याला पाहून हेमरथाचा धीर सुटला. वज्रबाहू आणि त्याच्या प्रधानाला तसेच टाकून तो उरल्यासुरल्या सैन्यासह पळून जाऊ लागला. ते पाहताच भद्रायूने चपळाईने पाठलाग करून त्याला पकडले. हेमरथाचे केस धरून त्याला रथातून खाली जमिनीवर पाडले. शिवयोगाच्या प्रसादाने प्राप्त झालेले सर्व बळ एकवटून त्या नराधमाच्या छातीवर एकच लाथ मारून त्यास रक्त ओकावयास लावले. त्याला त्याच्या प्रधान व मंत्री यांच्यासह रथाला करकचून बांधले. वस्तऱ्यासारखे धीर असलेल्या बाणाने त्याचे डोके पाच ठिकाणी हादरले. त्याची अर्धी मिशी हादरली. दाढीही कापली. अशा प्रकारे त्याला पुरता विद्रूप करून टाकले. हेमरथाने लुटलेला राजकोष, स्त्रिया, गोधन व सर्व संपत्ती परत आपल्या देशाकडे वळविली.
गायीगुरांना पुन्हा गोठ्यात नेऊन ठेवले. सर्व सैन्य एकवटले. प्रजाजनांना धीर दिला. सर्व प्रकारचे साहाय्य दिले. मग प्रधानास पित्याची सुटका केली. त्याच्या पायावर डोके ठेवले. वज्रबाहूला रडू आवरेना. या उपकारकर्त्या मुलाचे कोणत्या शब्दात कौतुक करावे तेही त्याला कळत नव्हते. तो म्हणाला, बाळा, मला अपयशाच्या समुद्रातून बाहेर काढणारा तू आहेस तरी कोण? कैलासनाथ की वैकुंठनायक? तू मला शत्रुरूपी वणव्यातून सुखरूप बाहेर काढलेस. तू बालवेषाने आलेल्या देवेंद्रच आहेस. भद्रायू काहीच बोलला नाही. तेवढ्यात सर्व राजस्त्रिया त्याच्याभोवती जमल्या. त्याला निलंबलोन करून म्हणाल्या, बाळा, तू आमची अब्रू राखलीस. आमच्या सौभाग्याचे रक्षण केलेस. आम्ही आमचे सर्वस्व जरी ओवाळून टाकले तरी तू उत्तरायी होऊ शकत नाही. भद्रायू वज्रबाहूला म्हणाला, महाराज, आता नगरात चला. शत्रूला बंदिस्त घालून त्यांच्यावर चोख पहारा ठेवा. भद्रायूने वज्रबाहूला सन्मानाने नगरात नेले. त्याला पुन्हा राजसिंहासनावर बसवले. त्या वेळी नगर शृंगारण्यात आले. जयवाद्यांच्या निनादाने अवघा आसमंत दुमदुमला. रथातून साखर वाटण्यात आली. प्रजाजन महाराजाला भेटण्यासाठी प्रासादासमोर जमले. त्या प्रसंगी वज्रबाहू सद्गदित होऊन म्हणाला, पौरजन हो, ज्याने महासंकटात उडी घालून मला सोडवले, माझा कैवार घेऊन शत्रूशी दोन हात केले, त्याचे पाय धरा. त्या उपकारकर्त्याचे आभार माना. भद्रायू म्हणाला, महाराज, आता मला अनुज्ञा द्या. मी तीन दिवसांनी परत येईन. तेव्हाच मी कोण आहे ते तुम्हाला कळेल. शत्रू बंदीगृहात आहेत. त्यांचा पक्का बंदोबस्त ठेवा. त्यानंतर सुनयनाला बरोबर घेऊन ते रथातून निघून गेले. ते दोन तऱ्हेने वैश्यारण्यास आले. भद्रायूने सुमतीला व पद्माकराला वंदन करून आपल्या पराक्रमाची सांगता केली. ते ऐकून दोघांनाही खूप आनंद झाला. सुमतीला त्याचा खूप अभिमान वाटला. तिने यांची दृष्ट काढली. त्यांना औक्षण केले. त्याच समयी शिवयोगी ऋषभ नैषध देशात प्रगट झाले. त्यांनी चित्रांगद व सुमती ह्यांची भेट घेतली. त्यांना भद्रायूच्या जन्मापासून ते आत्तापर्यंतचे पुरुषार्थापर्यंतचा सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाले, तुमची मुलगी कीर्तिमालिनी आता उपवर झाली आहे. तुम्ही तिचा विवाह भद्रायूशी करून देऊन त्याला आपला जावई करून घ्या. ते ऐकताच त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी ऋषभाला वंदन केले. त्यांची पूजा केली व म्हणाले, हे योगेश्वरा, आम्हाला तुमचे वचन प्रमाण आहे. आम्ही लगेचच लग्नमुहूर्त काढतो. आपण वराला घेऊन या. चित्रांगदाने आपला दळभार वैश्यनगराकडे पाठविला. त्यांच्याकडून विवाहाचा संदेश मिळताच पद्माकर लागलीच तयारीस लागला. लग्नसंबद्ध सर्व तयारी करून तो आपली पत्नी, पुत्र सुनयन, सुमती, भद्रायू, आप्तमित्र, प्रतिष्ठित नगरजन व सेवकवर्ग काह्यांना बरोबर घेऊन वाजतगाजत नैषध नगरास गेला. चित्रांगदाने स्वतः समोर जाऊन त्यांना मिरवणुकीस नगरात आणले. भद्रायुने पाहून लोकांना खूपच आनंद झाला. त्यांनी कीर्तिमालिनीच्या भाग्याचे मनःपूर्वक कौतुक केले. त्या विवाहास चित्रांगदाच्या मित्रांवरून अनेक राजे उपस्थित होते. वज्रबाहूही सहपरिवार आला होता. भद्रायुला पाहताच तो त्याचे पाय धरण्यासाठी धावला. पण भद्रायुने त्याला वरचेवर धरले. परस्परांना आलिंगन देताना त्या दोघांचेही कंठ दाटून आले होते. डोळ्यांतून अश्रुधारा वाहत होत्या. पाहणारेही अवाक झाले आहेत. वज्रबाहूने त्याला विचारले, हे राजपुत्रा, तू कोण? कोणाचा? तुझा देश कोणता? गोत्र कोणते? तुझे गुरुवर्य कोण आहेत? तेव्हा भद्रायुने त्यास एकांतात नेले व म्हणाला, तात, मी तुमचाच मुलगा आहे. मी आणि माझी आई सुमती अशा दोघांनी दुर्धर व्याधीला कंटाळून तुम्ही आमचा त्याग केला. पण आमची अनंत जन्मांची पुण्याई फळास आली. आम्हाला शिवयोगाने, ऋषभाच्या कृपादृष्टीने व त्यांचे दिलेल्या शिवोपासनेने आम्ही तारलो. आजचा सुदिन हा त्यांच्याच प्रसादाने पाहावयास मिळत आहे. भद्रायुने आपल्या पित्याला सर्व इतिहास सांगितला. सुमतीची व त्याची भेट घडवली. वज्रबाहू काय बोलणार? तो फारच लज्जित झाला होता. पश्चात्तापाच्या आगीत जळत होता. तो मान खाली घालून रडू लागला. मी हा काय अनर्थ केला? माझ्यासारखा अन्यायी मनुष्य भूतलावर शोधून सापडणार नाही. मी कर्तव्यास चुकलो. माझा धिक्कार असो. असे म्हणून स्वतःची निंदा करू लागला. सुमतीलाही मागील दुःखाची आठवणही रडू कोसळले. शिवयोगी ऋषभाने आम्हास कृतज्ञ केले. धन्य धन्य ते गुरुनाथ. असे म्हणून तिने कृतज्ञतापूर्वक हात जोडले. वज्रबाहूने तिच्या कर्तृत्वाबद्दल गौरवोद्गार काढले. तो म्हणाला, सुमती, तू खरोखरच धन्य आहेस. तू माता-पित्याचे कर्तव्य एकत्र पार पाडलेस. बिंदूचा सिंधू करून दाखविलास. मोहरीच्या दाण्याला सुवर्णपर्वताहून मोठा केलास. तू माझा उद्धार केलास. मी अभागी. मी तुला टाकले, मुलाला टाकले. तू माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेस. तू मला पुत्र दिलास आणि राज्यही दिलास. माझ्या राज्याची तू खरी स्वामिनी आहेस. बोलणे सोपवून तो बाहेर आला. तोच भद्रायुने धावत येऊन त्याचे पाय धरले. तेव्हा त्या पित्याने अत्यंत जिव्हाळ्याने त्यास हृदयाशी धरले. त्या भेटीचे काय वर्णन करावे? आज शंकराला षडानन भेटला होता. बहुस्पर्शातील त्याचा कच पुन्हा दिसला होता. वज्रबाहूने भद्रायुला व कीर्तिमालिनीला आपल्या अंकावर बसविले. त्यांच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरविला. ते पाहून सर्व राजे आश्चर्य करू लागले. त्यांना भद्रायुचे चरित्र समजले. शिवोपासनेचे माहात्म्य कळले. धन्य धन्य भद्रायु असे म्हणून सर्व जण त्याचे कौतुक करू लागले. भद्रायुने पद्माकर, वैश्य आणि सुनयन यांचा परिचय वज्रबाहूला करून दिला. त्या वेळी वज्रबाहूने पद्माकराला कृतज्ञतेने आलिंगन दिले. ठरलेल्या मुहूर्तावर भद्रायु आणि कीर्तिमालिनी ह्यांचा विवाह झाला. तो लग्नसोहळा चार दिवस मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. सर्वांनी त्याचा आनंद घेतला. वधूवरांना अनेक अनेक शुभाशीर्वाद दिले. चित्रांगदाने जमात्याला दोन लक्ष घोडे, दहा हजार हत्ती, अनेक दास-दासी व अगणित द्रव्य आदन म्हणून दिले. वज्रबाहू आपल्या मुलाला, सुनेला, सुमतीला, पद्माकराला व सुनयनाला घेऊन विदर्भ देशात परतला. राज्ययंत्रणेचे सर्व अधिकार सुमतीच्या हाती दिले. सर्व शत्रूंना आपले मांडलिक केले. त्यांचा वार्षिक कारभार निश्चित करून त्यांना सोडून दिले. जन्मोजन्मी शिवभक्ती केली असेल, गाठीशी अपरंपार पुण्यसंचय असेल तरच भद्रायुसारखा सुवर्णगुणसंपन्न नरश्रेष्ठ पुत्र म्हणून लाभतो. विद्वान व भाग्यवान पुत्र, चतुर सुंदर पतिव्रता पत्नी, सुंदर उदार व थोर सद्गुरू या गोष्टी पूर्वदत्त पुण्याईने प्राप्त होतात. असो. भद्रायुला राज्य देऊन वज्रबाहू सुमतीसह हिमालयातील केदार क्षेत्री गेला. तेथे ती दोघे दृढनिष्ठेने शिवउपासना करू लागली. भद्रायुची सत्त्वपरीक्षा. भद्रायुने उत्तम प्रकारे राज्यकारभार चालविला. तो आणि कीर्तिमालिनी श्रद्धापूर्वक शिवभक्ती करत असत. एके दिवशी ती दोघे वनविहारासाठी गेली होती. विविध जातींचे गगनभेदी उंच वृक्ष, त्यांची गर्दी सावली, सुगंधी फुलझाडे, नाना प्रकारच्या वेली, त्यातून मधूनच वाहणारी नदी, वन्य पशुपक्षी, त्यांच्या क्रीडा व किलबिलाट या सर्व गोष्टींचा ती दोघे मनमुराद आनंद घेत होती. तेवढ्यात भद्रायुला एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत धावत असलेले दिसले. एक भलामोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता. भेदरलेला तो ब्राह्मण भद्रायुला मोठ्याने ओरडून म्हणाला, राजा, माझी पत्नी मागे राहिली आहे. तिला वाघाच्या तावडीतून सोडव. ते ऐकताच भद्रायु धनुष्य बाण सरसावून लगबगीने धावला. पण तेवढ्यात त्या वाघाने ब्राह्मणीवर झडप घालून भद्रायुच्या डोळ्यादेखत तिला उचलून नेले. भद्रायुने त्याच्यावर अनेक बाण सोडले. ते अंगात रुतूनही तो वाघ विप्रपत्नीस घेऊन अरण्याच्या दिशेने नाहीसा झाला. भद्रायुचा नाईलाज झाला. पत्नीच्या वियोगाने दुःखी ब्राह्मण सहन होत नव्हते. तो मोठमोठ्याने रडून आक्रोश करू लागला. त्याने भद्रायुचा धिक्कार केला. म्हणाला, काय हे दुर्दैवी! माझी पत्नी वाघाने नेली. राजा, माझ्या पत्नीचे जीव वाचवण्यासाठी एवढा आकांत केला, पण तू तिचे रक्षण करू शकला नाहीस. तुझा धिक्कार असो. तुझ्या अंगी असलेले बारा हजार हत्तींचे बळ, तुझे शौर्य, तुझा पराक्रम, तुझी अस्त्रविद्या, तुला गुरूंनी दिलेले खड्ग यासारख्या गोष्टी आज व्यर्थ ठरल्या. अरे, शरणागताला संकटातून सोडवतो तोच खरा क्षत्रिय. तुला राजा म्हणायची मला लाज वाटते. जेथे सत्समागम होत नाही तो आश्रम, ते गाव, जो शिवाचे कीर्तन करत नाही तो वक्ता, जो ब्राह्मणांचे रक्षण करत नाही, शिवभक्ती करत नाही असा श्रीमंत मनुष्य, पापमती स्त्री, मातापित्यांना कष्ट देणारा पुत्र, गुरूशी वादविवाद घालून आपलेच श्रेष्ठत्व सांगणारा शिष्य, जो संकटग्रस्ताचे प्राणरक्षण करत नाही असा पुरुष याचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. त्याची धनसंपत्ती, बल, कीर्ती या सर्व गोष्टी व्यर्थच होत. ब्राह्मणाचा शोक पाहून भद्रायू उद्गीर झाला. तो म्हणाला, हे ब्राह्मणा, कृपा करून शोक आवरा. मी तुला जे हवे ते देतो. मी तुझे लग्न लावून देतो. राज्य हवे तर तेही देतो. पण दुःख करू नकोस. ब्राह्मण म्हणाला, राजा, आज माझी प्राणप्रिय पत्नी मला सोडून गेली. माझ्या घराचे घरपण गेले. माझा संसार उद्ध्वस्त झाला आणि तू मला शोक आवरायला सांगतो आहेस? अरे, जन्मांधाला आरसा दाखविणे, मूर्खाला उत्तम ग्रंथ वाचण्यास देणे, तरुणाला संन्याससाक्षा देणे, म्हाताऱ्याचे लग्न लावणे, तहानलेल्याला तूप पाजणे, भुकेलेल्याला गंधाक्षता देणे, चिंतातूर मनुष्यापुढे नृत्यांगन करणे या गोष्टी जशा व्यर्थ आहेत तसे तुझे सांत्वनपर बोलणेही व्यर्थ आहे. मला तुझे राज्य नको. मला माझी पत्नी पत्नी आणून दे. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून भद्रायू हतबल झाला. ब्राह्मणाचा शोक आवरला जात नाही ते पाहून तो म्हणाला, हे ब्राह्मणा, मी तरी काय करू? तुला हवी असलेली मी माझी पत्नी दान म्हणून देतो. ब्राह्मणाने राजाचे सत्व पाहायचे ठरवले. तो म्हणाला, ठीक आहे. तू मला कीर्तिमालिनी दान म्हणून दे. मी पापाला भीत नाही. ढेकळाने समुद्र गढूळ होत नाही. धुळीने आकाश मळत नाही. त्याप्रमाणे तुझ्या स्त्रीचा स्वीकार केला म्हणून माझे उदंड तप व पुण्य कमी होणार नाही. भद्रायू म्हणाला, हे ब्राह्मणा, मी तुझ्या पत्नीचा जीव वाचवू शकलो नाही. हे माझे फार मोठे अपयश आहे. तिला वाघाने नेले तेव्हाच माझे सर्व बळ नष्ट झाले आहे. माझी पत्नी तुला दान देऊन मी अग्निकाष्ठ भक्षण करणार आहे. भद्रायूने त्या ब्राह्मणाला कीर्तिमालिनी संकल्पपूर्वक दान दिली. हा दानविधी होताच तो ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला. भद्रायूने लाकडाचे रचून अग्निप्रदीप केला. तो धडधडून पेटल्यावर त्याने स्नान केले. सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्ष धारण केले. श्रीगुरूंचे स्मरण करून अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या. शंकराचे ध्यान करून गुरुप्रदिष्ट शिवमंत्राचा जप केला. शंकराचा जयजयकार केला. मग हे मदनकांता, हे भक्तांचा संसारबंधन सोडवणाऱ्या शंभू महादेवा, मला सत्वर तुझ्या समीप ने, अशी प्रार्थना करून तो त्या अग्नीत उडी टाकणार तोच अग्नी फारच चेतला. त्यातून चंद्रमौळीश्वर पार्वतीसह प्रगट झाला. त्या पंचमुख दशभुज शंकराने भद्रायुला आलिंगन दिले व म्हणाला, वत्सा, तुझी निर्वाणीची भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान देऊ इच्छितो काय हवे ते मागून घे. भद्रायू म्हणाला, देवा, तुम्ही ब्राह्मणांची पत्नी परत आणून द्या. ते ऐकताच शंकर हसून म्हणाला, अरे, मीच ब्राह्मण. भवानी हीच ब्राह्मणीण. व्याघ्ररूपाने मीच तिला उचलून नेले. ती सर्व माझीच माया होती. आता तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला भवानीसह दर्शन देत आहे. ही घे तुझी कीर्तिमालिनी. दुसऱ्याच क्षणी त्याने कीर्तिमालिनीला प्रकट केले. ते पाहून भद्रायुने शंकराला वंदन केले. त्या प्रसंगी देवांनीही पुष्पवृष्टी केली. शंकर म्हणाला, वत्सा, तू गुणवान आहेस. आता अपेक्षित वर मागून घे. भद्रायू म्हणाला, देवा, तुमच्या पायाशी एकच मागणे आहे. वज्रबाहू, सुमती, पद्माकर व त्यांची पत्नी यांना कैलासात तुझ्या सान्निध्यात अक्षय स्थान दे. तेव्हा हा तथास्तु असे म्हणून शंकराने कीर्तिमालिनीसह वर मागण्यास सांगितले. ती म्हणाली ती म्हणाली, हे देवाधिदेवा, माझी माता सीमसेनी व पिता चित्रांगद यांनाही तू समीपात मुक्ती दे. ते मान्य करून शंकर म्हणाला, माझे चित्त सदा माझ्या भक्तांकडेच ओढ घेत असते. मी त्यांचे मनोरथ पुरवितो, त्यांचे कल्याण करतो. म्हणूनच तुम्ही दोघांनी जे मागितले ते सर्व मी दिले आहे. वरदान देऊन शिव पार्वतीसह अंतर्धान पावले. भद्रायू व कीर्तिमालिनी आनंदाने नगरात परतली. भद्रायूने दीर्घकाळ उत्तम राज्य केले. शंकराने वरदान दिल्याप्रमाणे कीर्तिमालिनी व भद्रायू यांचे मातापिता, पद्माकर वैश्य, त्यांची पत्नी व पुत्र सुनयन या सर्वांना दिव्य विमानातून त्याने कैलासात नेले. भद्रायू व कीर्तिमालिनी यांनाही निजरूपात विलीन करून घेतले. अशा प्रकारे शिवभक्तीने त्या सर्वांचा उद्धार झाला. फलश्रुती. हे भद्रायूचे आख्यान यशदायक व आयुष्य वाढविणारे आहे. हे श्रद्धेने ऐकल्याने व प्रेमपूर्वक लिहिले तर विजय होतो. सर्व प्रकारचे कल्याण होते. ते आख्यान जे सांगतात त्यांचा वादविवादात जय होतो. या अध्यायाच्या नित्यपठणाने धैर्य लाभते, यश मिळते व कीर्ती होते. भद्रायू आख्यानाचे पुण्य आगळे. यातील पद्यरचना ही बिल्वदलाचे आहे. ती शंकराला भावभक्तीने वाहतात ते या भवसागरातून सुखरूप तारून जातात. भद्रायू आख्यान म्हणजे कैलास पर्वत. जे याला पारायणरूपी प्रदक्षिणा घालतात त्यांना तो उमानाथ भवबंधनातून मुक्त करतो, निष्पाप करतो. कवी म्हणतो, हे ब्रह्मानंदा सद्गुरुनाथा, तू परम सुखदायक आहेस. तूच कैलासनायक, तूच भक्तांचे मनोरथ पुरविणारा कल्पतरू, तूच जगासुराचा वध केलास. हे श्रीधरा, वर देणाऱ्या ईश्वरा, तू वेदशास्त्रांनाही अगम्य आहेस, अतर्क्य आहेस. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंड असलेल्या शिवलीलामृत या महान ग्रंथाचा हा आठवा अध्याय अतिशय गोड आहे. सज्जनांनी त्याचे नित्यपठण श्रवण करावे. अध्याय आठवा समाप्त. ओम नमः शिवाय.